खूप असंच.
रिलॅक्स एकदम.
काय मोकळं सोड, काय भिवू नको.
हा, लूज सोडा, लूज सोड. उचला ना अजून.
उचल.
उचला, जा खाली. उचला वरती.
हा, उचल, काय होईल तेवढं.
हा, जा खाली, जा खाली आता. बस. उचला वरती. हं, उचला वरती परत. गुडघा हा दुखतो?
नाही.
हा दुखतो. हिना दुखते ना इथे?
हो.
होल्ड करा गुडघा. करा करा करा. वेळ दुखतोय इथे. हिना दुखतंय ना?
हो.
उठून बसा. मांडी घालून बसला तरी चालेल. मांडी, हा ठीक आहे.
मांडी नाही घालायला सांगितली मला.
ओके, एक दोन मिनिटं घालू शकता काय त्याचा.
पण ते सांगेल ती इथे घाल, तिथे नाही.
हां, किंवा पाय सरळ करून बस.
यांचं यांची इथे आहे आता.
ठीक आहे.
हं.
ओके, ठीक आहे, बस. जेवढं बसता येईल तेवढं बसा.
हं.
बस. ओके, व्यवस्थित बसा.
ठीक.
आता मी काय सांगतो नीट ऐका. तुम्हाला डॉक्टरने सांगितलं गुडघ्यामध्ये झीज झाली, गादी घासली गेली, गादी फाटली, लिगामेंटला प्रॉब्लेम झाला किंवा ऑइल कमी झालं, तो भरपूर प्रमाणात गुडघ्यामध्ये गॅप पडला.
हो हो. हा. हं.
पण गुडघ्यामध्ये यांची जी झीज होते ती ती भरूनच निघत नाही पाठीमागच्या पाच वर्षापासून कमीत कमी. आता कमरामध्ये त्याचं कारण जर देवाने किंवा आपल्याला वरदान दिलंय, दिवसभरात हजारो डेट होतं, रात्री सुद्धा रिजनरेट होत असतं. पण हे वरदान याला या गुडघ्याला किंवा या पायाला लागू नये. त्याचं कारण यांच्या कमरामध्ये एल फोर पाय पाय असून वरची खाली सरकले, डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण याच्यातली जी गादी असते ती बरीच फाटून बाहेर येत चालले. म्हणून कमरा बसून खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला रक्तपुरवठा प्रॉपर त्या प्रमाणात होत नाही. म्हणून गुडघ्याची झीज जेवढी दिवसभरात झाली त्याला रक्तातून ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे झीज ती होतच राहिली. पण जी दिवसभरात जेवढी झीज होते तेवढी रात्रीतून भरून निघत असते ऑटोमॅटिक. पण रक्तपुरवठा जर होत झाला नाही तर झीज भरत नाही. आणि हेच त्यांना ते कारण झालं. आता जेव्हा ती नस चालू होईल, गुडघ्याला रक्तपुरवठा प्रॉपर होईल, तेव्हा ती झीज भरायला लागेल. पण त्यालाच म्हणता येईल सायटिका प्रॉब्लेम कमराचा. जेव्हा कमराचा गॅप बरा होईल तेव्हा ती नस चालू होईल, रक्तपुरवठा होईल, गुडघा बरा होईल. पण तुम्ही मरेपर्यंत जरी असं गुडघ्यावर ट्रीटमेंट करत बसली, गुडघा बरा होणार. पण याला काही नियम पथ्य पण आहे. जसं एकदम हाड मोडलं, फ्रॅक्चर झालं, त्याला तुम्हाला काही दिवस प्लॅस्टरमध्ये ठेवावं लागतं, त्याला मुवमेंट द्यावा लागत नाही, काम द्यावं लागत नाही. तसंच गुडघ्यामध्ये जी इंजुरी झाली, नस चालू होत असतं, ते गादी भर असतं, रिजनरेट होत असतं, तिची जखम आतमधली बरी होत, त्याला मुवमेंट किंवा काम द्यायचं नाही, लोड द्यायचा, तेव्हा तो गुडघा बरा होईल. नाही तर तुम्ही किती ट्रीटमेंट घेतली त्याला जर नियम त्या नियमपद्धती जर तुम्हाला समजले नाही, तुम्ही थोडी गुडघ्यावरती नस चालू होण्यावर ट्रीटमेंट उपयोग होत नाही.
हो.
आता गुडघ्याचे नियम वेगळे, कमराचे वेगळे नियम वेगळे, सायटिका नसचे नियम वेगळे, आणि काही प्रमाणात पोटापासून पण याला प्रॉब्लेम असतो, त्याचे नियम वेगळे. आता गुडघ्याला थोडे दिवस मांडी घालणं, गुडघ्या बसणं, गुडघ्या बसून काम करणं, पायऱ्या चढ उतार करणं, पायरी चढताना तो पाय पुढे टाकणं बंद काही दिवस, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत. दुसरं, गुडघ्याला झटका बसणार नाही अशा काही गोष्टी करायच्या नाही. पाय बसल्यानंतर पाय लावून बसायचं नाही, हवेत नाही ठेवायचं, पाय जमिनीवर टेकून ठेवायचं, पाय लांब जवळ नाही ठेवायचा, थोडासा लांब ठेवायचं.
असं
हा, दुसरं, कमरासाठी नियम, वाकून काम करायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, कमराचा एल एस बेल्ट आहे तो लावूनच काम करायचं किंवा प्रवास करायचा. कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, पालथं झोपायचं.
हो.
आंबट वातळ गॅस ॲसिड ते पित्त होईल, जड अन्न हे खायचं नाही, मसाल्याचं वगैरे पण खायचं नाही. याला हळूहळू तीन सेटिंग नंतर बराच फरक पडेल, दहा सेटिंगमध्ये कव्हर होईल. समजलं? पालथं झोपा. बाकी ऐंशी टक्के रिकवर होईल, वीस टक्के हे मरेपर्यंत राहणार. वीस टक्केसाठी हे नियम, नाही तर तुम्हाला बरे डॉक्टर ऑपरेशन सांगते, सांगितलं का नाही
हो.
नाही, ऑपरेशन नाही
गुडघ्याचं?
नाही म्हणलं पण वेळ लागतो.
सांगितलं, फिजिओथेरपी सांगितली होती.
पण स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला.
असं का?
असं पहिल्यांदा तुम्ही गेले कोणत्या डॉक्टर लगेच पहिल्या पहिल्या सेशन दुसऱ्या सेशनमध्ये नाही सांगत.
आता थेरपी.
पहिल्यांदा तुम्हाला काय होईल ते करा, फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये. जेव्हा थर्ड स्टेजच्या पुढे जातो तेव्हा डॉक्टर मग ऑपरेशन करतो.
हा, से आता.
आणि मेडिसिन हे काय आहे, पेन किलर काय करतं, आजचं दुखणं उद्या ढकलतं, जेव्हा लिमिटपेक्षा जास्त होईल तेव्हा हे ऑपरेशन सांगितलं जातं.
हो.
पण हे गोळ्या औषधांनी बरंच होणार नाही.
हा, आता दुसरी लेवल सांगितलेली आहे.
सगळ्यात पालथा
दुसऱ्या लेवल मध्ये म्हणले तुम्ही काय ऑपरेशन करण्याची गरज नाही.
पूर्ण पालथा. कुठून आले तुम्ही?
हम्म.
ओके. आता जे आता जे मी तुम्हाला नियमबद्ध सांगितले ते ऑनलाईन तुम्ही बघून आयुष्यभर लक्षात ठेवायचे नाही ना, तुम्हाला विचारून सांगितलं केलं.
परभणी जिंतूर तालुका आहे आमचं. हा.
लूज एकदम, अंग चोरू नका. अहो पाय ढिला सोडा, घाबरू नका, घाबरताय.
अंग सोडू नको. घाबरू नका तुम्ही.
लूज सोडा पाय, फोल्ड करा, फोल्ड.
काय मोकळं सोड, काय भिवू नको.
हा, लूज सोडा, लूज सोड. कुशल झोपा, माझ्याकडे कम करा, सारखं सारखं बोल करा असे रिलॅक्स एकदम. कुठं हवंस पाय इकडे, डोकं तिकडे करा, कुठं डोकं इकडे, पाय इकडे करा. काही याच्या आधी ऑपरेशन वगैरे काही
काहीच नाही.
तर नाही, ऑपरेशन वगैरे काहीच नाही सर, नुसतं पडल्याचं निमित्त झालं, मी झाडता झाडता
काहीच नाही ना? माझ्याकडे
झाडू मारता मारता चेक करून पडले असं झालं.
पडली.
हो का? कधीची गोष्ट?
हा, आता एक वर्ष व्हायले फेब्रुवारी मध्ये.
अं, एक वर्ष झालं कंप्लीट.
बापरे.
हो. आम्ही खूप असंच.
काही नाही, फक्त ते एक ते दोन ट्रीटमेंटची गरज होती तेव्हा लगेच एक ओके झालं म्हणजे बसने गोळ्या औषध खात पालतं झोपा.
असं का? बरं. हो. हा, एक वर्ष नंतर गेल्या वर्षी फेब्रुवारी मध्येच झालेलं आहे.
एक वर्ष गेलं.
सोपं उदाहरण आहे, इकडे फोर व्हीलर आहे,
हो. हो.
हम्म.
ती खड्ड्यात जाऊन गाडी आदळली, तर त्याचं तुम्ही टायर टायर बदलून उपयोग आहे का अलाइनमेंट करण्यात उपयोग आहे?
हो. हो, काहीच नाही. नाही नाही बरोबर.
अलाइनमेंट करणं चांगलं का टायर बदलणं चांगलं?
करणं नाही नाही.
अलाइनमेंट करावं लागेल. तसं हा प्रकार आहे.
हो, बरोबर.
हे तुम्ही खड्ड्यात कुठेतरी याची आदळले गेले, अलाइनमेंट बिघडली, पण ते जी काय ती अलाइनमेंट करायचं दिलं सोडून तुम्ही बदलच करत बसले.
बरोबर. हो. औषध गोळ्या. बरोबर.
समजलं?
हो सर.
आणि सगळ्या पेशंट हेच आहे.
हो.
तुम्ही बाहेर देशात गेले, युएसए वगैरे अमेरिकेत, पहिले कायरोप्रॅक्टिस सेटलमेंट ट्रीटमेंट केली जाते.
हो.
तुम्ही शंभर वर्ष पाठीमाग गेले तर त्यावेळेस पण ही प्रोसेस करायची पहिले, मग तुम्ही पेन किलर, स्टेरॉइड काय.
आता पाच सहा महिन्याखाली आम्ही गोरा हॉस्पिटलला आलतो, मग माहीत होतं.
जुन्या हातासाठी उचलावरती, उचलावरती, उचला ना अजून.
हा, येईलच नाही तर पुन्हा येईलच सांगितलं आता. उचल.
उचला, जा खाली, उचलावरती.
हा, उचल काय होईल तेवढं.
हा, जा खाली, जा खाली आता, बस. उचलावरती, हं, उचलावरती परत, बस. सरळ झोपा. हा गुडघा ना सरका इकडं.
हा.
हा मॅडम, पोट साफ होतं तुमचं?
हो सर, पोट हे सगळं पोटाचा याचा मला काही त्रास नाही.
दुखलं?
हो.
जेवण केल्यानंतर लगेच टॉयलेटला जाऊ वाटतं का?
नाही, तसं काही नाही.
असं काही नाही ना? ठीक मॅडम.